कलेक्टरला फोन केला, अरे कलेक्टर कुठे आहेस तू? तुला कळत नाही का आम्ही दोन माजी मुख्यमंत्री आलोय, आम्हाला भेटायला नाही तू आला, तुला बघतो.
राणेसाहेब, भास्कर जाधव, विनायक राऊत हे एका टायमाला शिवसेनेमध्ये कार्यरत होते. राणेसाहेबांचा प्रवास एक सामान्य शिवसैनिक ते मुख्यमंत्री, मुख्यमंत्री ते केंद्रीय मंत्री तक झालेला आहे. राणेसाहेबांनी त्यांच्या मुलाला आमदार दोनदा केलं, एका मुलाला खासदार केलं. भास्कर जाधवला ही चीड आहे, हा फ्रस्ट्रेशन आहे की तो त्याच्या मुलाला साधा आमदार किंवा जिल्हा परिषद सदस्य पण करू शकला नाही. तो स्वतः राज्यमंत्रीपेक्षा जास्त मोठं होऊ शकला नाही. हा राग राणे साहेबांवर आहे, ही जलसी राणे साहेबांवर आहे की तो माणूस आज केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये झालाय आणि हा गल्लीमध्येच भुगतोय. म्हणून ही जी काय चीड आहे, हा जो राग आहे, हा फ्रस्ट्रेशन आहे की मी अपयशी झालोय, मी माझ्या मुलाला मोठा करू शकलो नाही, मी स्वतःला मोठा करू शकलो नाही. मासा मेला म्हणून उद्धव ठाकरेला शिव्या देणारा आज उद्धव ठाकरेचे पाय चाटत बसलाय. म्हणून भास्कर जाधव सारख्या लायकीच्या माणसावर आपण न बोललो तेच बरं आहे, कारण त्यांनी स्वतःचीच लायकी ओळखली आहे म्हणून तो रागापोटी बोलतोय.
सर, भरत गोगावले का एक बयान बड़ा वायरल हो रहा है जिसमें उन्होंने।